सह्याद्रीच्या कुशीत हिरवाईचा डोलारा, पवन मावळ धरतीचा निसर्गाची पसारा, पवनेच्या पाण्याला निसळतेची कळा, डोंगर माथ्यावरती धुक्याचीच झुळका, पाऊस पडता सरी धबधब्यांचा सोहळा, टेकड्यांच्या पोटाशी दडलेला मोहाळा, तिकोना तुंगगड आबाळाला भिडती, मावळ्यांच्या शौर्याला साक्षीदार ठरती. सकाळची गार हवा, संध्याकाळची लाली, पवन मावळ धरतीवर निसर्गाची किमया आली. पवन मावळ पश्चिम महाराष्ट्राला पडलेलं एक अनोखं स्वप्न, सह्याद्रीच्या कुशीमध्ये विसावलेला एक अनमोल खजिना. पवना धरणातील निसळ पाणी, सभोवतालची हिरवाई आणि एकसारखा पाऊस या सगळ्यामुळे मनाला अवर्णनीय सुख मिळते. आजूबाजूचे असणारे साक्षीदार म्हणजे तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर आणि त्यांच्या माथ्यावरून दिसणारे पवना खोरे, डोंगर माथ्यावर पसरलेली धुक्यांची चादर, पिकांची हिरवीगार शेतं हे सारे दृश्य मनाला मोहून टाकतात. तर आज आपण असाच एक इतिहासरूपी अनुभव घ्यायला तिकोना किल्ल्याकडे जात आहोत. तर मंडळी, तिकोना किल्ल्याचा जो पहिला भाग आहे त्या भागामध्ये आपण काय काय बघणार आहोत त्याचा थोडक्यात सारांश मी खाली दिलेला आहे, तर तुम्ही तो आधी वाचून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर नमस्कार मंडळी, मी अक्षय चव्हाण म्हणजे Satarcha_Durgveda तुमचं सहर्ष स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर मंडळी, सह्याद्रीमध्ये भटकत असताना आज आपण आलेलो आहे मावळ तालुक्यात म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये. तर पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर असे गड किल्ले आहेत, त्यातलाच एक म्हणजे तिकोना किल्ला, तो आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला, मी सध्या तिकोनाचा फोर्ट आहे त्याच्या पायथ्याशी आहे. मंडळी, हा बघू शकता तुम्ही तो tikona fort. तर संपूर्ण असा धुक्यामध्ये तो सध्या हरवलेला आहे. तुम्ही बघू शकता किल्ल्याचा घेरा, इथून ते चालू होतो किल्ला, ते झाडाच्या पलीकडं तिथपर्यंत किल्ला असा पसरलेला आहे. तर आपण सध्या पायथ्याशी आहे किल्ल्याच्या.
तर मंडळी, तिकोना किल्ल्याकडे जाण्याचा जो काय मार्ग आहे त्याची थोडक्यात मी खाली माहिती दिलेली आहे, तर तुम्ही ती वाचून घ्या.
तुम्ही शेवटपर्यंत राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला संपूर्ण जी काही किल्ल्याची माहिती आहे मी ती देण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही Satarcha_Durgveda या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. असेच आपण नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणत राहू, तुमचा सपोर्ट असाच राहू दे. किल्ल्याची संपूर्ण माहिती व इतिहास हा मी तुम्हाला समजून सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे, तरी तुम्ही माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा. आणखी एक गोष्ट मंडळी तुम्हाला सांगायची झाली तर तुम्ही आतमध्ये तिकोना पेठमध्ये आला तर आतमध्ये डायरेक्ट किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आतमध्ये पार्किंग आहे. तुम्हाला सुरुवातीला पण काही फार्म हाऊस दिसतील किंवा पार्किंगचे बोर्ड दिसतील, तर तुम्ही तिथे थांबू नका, कारण तुम्हाला थोडं चालत समोर यावं लागेल. तर तुम्ही डायरेक्ट आला की किल्ल्याच्या डायरेक्ट पायथ्याशी या, जिथून किल्ला स्टार्ट होतो ट्रेक त्या ठिकाणी आपल्याला पार्किंग पाहायला मिळतंय.
मंडळी, पाऊस चालू झालेला आहे. आपल्याला सुरुवातीलाच पाऊस लागलेला आहे. तर आपण आता जाऊ. तुम्ही आला तर इथं एक हॉटेल स्वयांश म्हणून लास्टचं पार्किंग आहे, तर त्या ठिकाणी या. तिथून आपल्याला समोर आला की तिथून गडाकडे जाण्याचा मार्ग म्हणून एक बोर्ड बघायला मिळतो, जो भगव्या कलरचा बोर्ड आहे. तर तिथून तुम्हाला राईट मारायचा आहे. हे इथून समोर यायचं नाही मंडळी, तुम्ही बघाल तर इथं जायचं नाही, इथून आतमध्ये जायचं आहे. तिथून आपला किल्ला स्टार्ट होणार आहे. चला तर मग तुम्ही बघू शकता, मी जसं बोललो की गडाकडे जाण्याचा मार्ग म्हणून एक आपल्याला बोर्ड बघायला मिळतो. तर आपण जाऊ समोर. म्हणजे पाऊस भरपूर चालू झालेला आहे. आपल्याला आपला ड्रोन आहे तो फ्लाय करायचा होता. जसा पाऊस कमी होईल तसा आपण ट्राय करू की ड्रोनद्वारे तुम्हाला सुंदर असे दृश्य दाखवण्याचा. तर म्हणजे या ठिकाणी थोडक्यात किल्ल्याची आपल्याला माहिती दिलेली आहे. जो तिकोना गड आहे म्हणजे त्यालाच वितंडगड सुद्धा असं बोलतात. तर छत्रपती शिवरायांनी हे नाव दिलेलं आहे किल्ल्याला. तर याची उंची बघितली तर 3590 फूट एवढी उंची आहे. आणि चालण्यासाठी वरती चढाईसाठी अप्रॉक्सिमेटली 40 मिनिटं लागतात आपल्याला. आणि गिरिदुर्ग प्रकारातला हा किल्ला आहे. तर तुम्ही इथं स्क्रीनशॉट काढून इथली माहिती वाचू शकता. तर आपण जाऊ समोर आता. बाकीचे जे अजून इतिहास आहे तो पण या ठिकाणी दिलेला आहे, तर तुम्ही तो वाचा. चला तर मग आपण आता जाऊ समोर. आणि इथे एक बोर्ड दिलेला आहे की गडाचे पावित्र्य राखा, स्वच्छता ठेवा, गडाचे दरवाजे सायंकाळी 5 वाजता बंद केले जातात. तर अशा प्रकारचा बोर्ड आहे. तर तुम्ही जर आला तर लवकरच येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लवकर किल्ला बघून सर्व तुम्ही रिटर्न जाऊ शकता. तर आपली चढाई चालू झालेली आहे. तुम्ही बघू शकता पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे संपूर्ण असं चिखलाचं पाणी आपल्याला बघायला मिळते. तर मंडळी, आपल्याला या ठिकाणी खडी चढाई बघायला मिळते. पायऱ्या बनवलेल्या आहेत, पण चढाई थोडी अशी वरती तुम्ही बघाल तर. तर तुम्ही जपून जावा, पावसाचे दिवस असतात. तुम्ही जर पावसाळ्यामध्ये आला तर चांगल्या ग्रीपचे शूज घाला, जेणेकरून तुम्ही घसरणार नाही आणि व्यवस्थित गड चढून उतरून खालीपर्यंत येऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला संपूर्ण असे निसरडे दगड या ठिकाणी पाहायला मिळतील की घसरण्याची शक्यता दाट आहे या ठिकाणी.
आजूबाजूचा प्रदेश बघू शकता, पूर्ण पाऊस चालू आहे सध्या. तर आपण आता त्या ठिकाणाहून आलो, त्या ठिकाणाहून वरती आलो. वरती आल्यावर आपल्याला एक बोर्ड बघायला मिळतो या ठिकाणी. तर तो काय आहे मंडळी, तर गडावर प्रवेश करण्यापूर्वी तिथे एक जागा आहे खाली, तर तिथं जी वास्तू दिसते आपल्याला, थोडेफार दगड दिसते या ठिकाणी, तर ती एखादी वास्तू असणार आहे त्यावेळची, तर त्याला मेढ बोलते. तर ते काय मंडळी, तर गडाचा दरवाजा बघितला तर तुम्ही वरती गेल्यानंतर आहे समोर, त्याच्या आधी तपासणीची जागा तर कोणती असेल तर ती या ठिकाणी. तर या ठिकाणी कोणी आलं तर पहिली तपासणी या ठिकाणी होत होती, नंतर ते वरती सोडत होते या ठिकाणी. तर याला मेढ बोलते. तर तुम्ही बघू शकता. आणि आता आपण समोर जाऊ वरती. उजव्या साईडचा भाग बघितला, सध्या पाऊस चालू आहे भरपूर, तरी पण मी दाखवतो. संपूर्ण असा निसर्ग आहे तो हिरवाईनं नटलेला आहे. तर म्हणजे तुम्ही धुकं बघितलं तर एकसारखं ते चालतंय, या डोंगरावरून त्या डोंगरावर, या डोंगरावरून त्या डोंगरावर. आपल्याला एकदम स्वर्गात आलेल्याची अनुभूती देणारं दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. तर तुम्ही बघितलं मंडळी, तर साईडवरून रेलिंग लावलंय की एक प्रकारचा सपोर्ट आपल्याला वरती चढण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे त्याची, की ज्याला पकडून तुम्ही पटपट पटपट जाऊ शकता वरती, तुमचा टाइम या ठिकाणी वाचू शकतो. तर या ठिकाणी एक स्टॉल आपल्याला भेटलेला आहे, बहुतेक ते विकेंडला चालू असेल, सध्या तर बंद आहे. तुम्ही इथं थोडा वेळ पाऊस आला तर थांबू शकता. हे कापड आहे, पाणी वरून येऊ शकतं, कापडातून गळून येऊ शकतं, पण तुम्हाला एक प्रकारचा थांबा या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही जर वीकडेला आला तर तुम्हाला हे बंद भेटेल, त्यामुळे जे काय तुमचं खाण्याचं असेल तर म्हणजे आपण आलो तो एक 15-20 मिनिटं चढाई करून आलेलो आहे. इथं आपल्याला एक शॉप बघायला मिळतंय, पण ते सध्या बंद आहे. बहुतेक हे विकेंडला चालू असावं, वीकडेजला चालू नाही. आणि तुम्ही एक माहिती करून घ्या, तर तुम्हाला या ठिकाणी वरती खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी काही भेटणार नाही. खाली जे बेसचं जे काही शॉप असतील तिथूनच तुम्ही ते कॅरी करा आणि वरती या. तर संपूर्ण गड फिरताना जी काय आपल्याला एनर्जी लागणार आहे तर ती आपल्याला पुरेल. अशा प्रकारचं जे स्नॅक्सचं जे काय साहित्य आहे ते तुम्ही सोबत कॅरी करा. संपूर्ण पाऊस आहे, मी पावसात भिजलोय पूर्ण, पण एक आवड आहे मला किल्ले बघायची, महाराजांचा इतिहास जाणून घ्यायची आणि तुम्हाला पण दाखवायची. तर तुम्ही राहा सोबत आणि जे आपलं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. ही जी माझी धडपड तुम्हाला जे काही महाराजांचा इतिहास किंवा जे काही गड किल्ल्यांवरची जी काही वास्तू दाखवण्याची जी काय तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही माझं जे चॅनेल आहे Satarcha_Durgveda तर ह्याला सपोर्ट करा मंडळी.
तुमचं जे ॲप्रिशिएशन आहे त्यानं मला एक उमेद मिळते. पुढचा एखादा गड असेल तर मी तितक्याच तो ताकदीनं तुमच्या समोर मांडण्याचा एक प्रयत्न करेन. तर सोबत राहा माझ्यासोबत, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुम्हाला सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जे काय माझ्या परीने मी जे काय किल्ल्याचा अभ्यास केलाय तर त्या प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत राहा. तुम्ही बघू शकता संपूर्ण धुका आलेला आहे वरती. तुम्ही बघाल तर काही दिसत नाही, आजूबाजूचे डोंगर पण दिसेनासे झालेत. तर अशा प्रकारचं मस्त असं वातावरण झालेलं आहे, एकदम ढगात आल्यासारखं वाटते. तर या ठिकाणी जर तुम्ही थकला असाल तर बसण्यासाठी एक बनवलेला आहे की लोखंडाचं एक बाकडं या ठिकाणी बघायला मिळतंय. तुम्ही या ठिकाणी थोडीशी विश्रांती करू शकता आणि मार्गस्थ होऊ शकता. चला आपण जाऊ समोर. बऱ्यापैकी या ठिकाणी रेलिंग आहे. तुम्ही जर एकसारखं बघाल तर रेलिंग आपल्याला बघायला मिळतंय. अरे वा, तर मंडळी तुम्ही बघू शकता एक प्रकारचा या जे कातळकडे आहेत वरच्या डोंगराचे त्यामध्ये कोरलेला असा एक दरवाजा आपल्याला पहिला बघायला मिळतो. हे सुंदर असा दरवाजा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तुम्ही बघू शकता दरवाजाचं बांधकाम जर बघितलं मंडळी तर हे लाकडी दरवाजा आहे, म्हणजे अलीकडच्या काळात बसवलेला आहे. बहुतेक हा सह्याद्री प्रतिष्ठान यांच्याकडून बसवण्यात आलेला दरवाजा आहे. त्याची रचना बघाल तर पूर्वीसारखीच आहे. तर तुम्ही हे बघितले तर हे सुळ्यासारखे जे खिळे आहेत ते असतील किंवा या कड्या असतील दरवाजा ओढायच्या ढकलायच्या. आणि तुम्ही जर बघितलं मंडळी पावसाचं पाणी जाण्यासाठी ते एक वाट बनवलेली आहे बारकी, तर ते तुम्हाला बघायला मिळते या ठिकाणी. तर हा दरवाजा बघून घ्या, कातळात कोरलेला आहे पूर्ण असा की सेपरेट अशी याला आपल्याला बुरुज बघायला मिळत नाही. आपण बाकीचे जे गड किल्ले बघतो तर आजूबाजूला आपल्याला बुरुज बघायला मिळतो आणि त्याच्यामध्ये दरवाजा बघायला मिळतो. तर आपण आता जाऊ आतमध्ये. तर तुम्ही बघाल मंडळी तर या ठिकाणी देवडी बघायला मिळते की जे पहारेकरी असतात की ज्या या दरवाजाची रखवाली करत असतात, तर त्यांच्यासाठी बसण्यासाठी देवडी बघायला मिळते. आरामाचं ठिकाण देवडी बोलाल तर तुम्ही बघू शकता इथं आतमध्ये पण आहे जागा आणि आवाज कसा घुमतोय. तर हे बनवलेलं आहे मस्त असं. तरी देवडी बघून आपण आता समोर जाऊ. आतल्या साईडनं तुम्ही दरवाजा बघून घ्या.
तर आता आपण जाऊ समोर. सह्याद्रीच्या कडे कपारा घुमतो वारा तुझ्या प्रीतीचा. तर हा पायरी मार्ग बघायला मिळतो आणि समोर बघितला तर आपल्याला बुरुज बघायला मिळतो. म्हणजे की पहिले ते जो दोन बुरुज आहेत ते आपल्याला दिसलेले आहेत. आणि तुम्ही बघाल तर हा वेताळ दरवाजा आहे मंडळी. जो पहिला दरवाजा बघितल्यानंतर आपण वरती आलो, हा जो आहे तो वेताळ दरवाजा. तुम्ही बघाल तर याची रचना गोमुखी पद्धतीची आहे. हा सध्या डबघाईला आलेला आहे दरवाजा. पूर्ण असा वरचा जो भाग आहे तर आपल्याला या ठिकाणी दिसत नाही, नामशेष झालेला आहे. तर आपण दरवाजा थोडाफार बघू की याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतंय. तुम्ही बघाल तर इथे दरवाजा असणार आहे या ठिकाणी. हे दरवाजाचा थोडासा अवशेष दिसतोय आपल्याला, थोडा पाठीमागे येतो. आणि ह्या ठिकाणी असा दरवाजा असणार आहे वरती. आणि ही जी आहे ह्या खोबण्या दिसते तुम्हाला, ही एक आणि ती एक, तर ती ओंडका लावण्यासाठी की दरवाजाला एक प्रकारचा सपोर्ट, की आक्रमण झालं या ठिकाणी शत्रूकडून तर सहजासहजी त्यांना आत प्रवेश न मिळावा यासाठी ओंडका लावण्यासाठी हे ज्या दोन खोबण्या आपल्याला बघायला मिळते या ठिकाणी. तर हा दरवाजा या साईडून, हा बुरुज, हे दोन. आणि मी जसं बोललो गोमुखी दरवाजा, तर तुम्ही गोमुखी म्हणजे काय, तुम्हाला डायरेक्ट समोर दरवाजा दिसणार नाही, तुम्ही डायरेक्ट दरवाजावर आक्रमण करू शकणार नाही. तर अशा प्रकारचा गोमुखी दरवाजा की जे आपण आधीचे बऱ्यापैकी किल्ले बघितलेत जे शिवरायांचे, त्या ठिकाणी आपल्याला तशाच प्रकारची रचना बघायला मिळते. तुम्ही जर या आधीचा व्हिडिओ आपला जो वर्धनगड झाला तो बघितला नसेल तर तो पण बघा, त्याच्यामध्ये पण आपल्याला सेम असा गोमुखी दरवाजा बघायला मिळतो. तर आपण जाऊ आता समोर. आणि मंडळी जो वर्धनगड आहे तो साताऱ्यामध्ये आणि आता आपण आहे ते मावळ प्रांतामध्ये. तुम्ही बघाल तर हा वेता दरवाजा आपण जो बोललो या ठिकाणी पण भाग आहे. या ठिकाणी काय बघू आपण, हो ते बुरुज जो आपण मागाशी पहिला दरवाजा पार केला त्याच्यावरचा जो भाग आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. आपण जाऊ बघू आणखी तिथं काय आहे का बघायला. प्रत्येक कानाकोपरा आपण बघणार आहोत म्हणजे जेणेकरून आपल्याला इतिहासाबद्दल थोडीफार माहिती मिळेल. तर त्या काळाच्या ज्या काय तर्क वितर्क करून बांधलेल्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला बघायची एक प्रकारची संधी या ठिकाणी मिळते.
त्या ठिकाणी पाणी साठलंय. हा, तेच मी बोललो, वरती काही नाही, वरती फक्त टेहळणी पण बोलू शकतो आपण की दरवाजावरचा भाग जो असतो म्हणजे तटबंदीवरचा, बुरुजावरचा, तिथून आपण टेहळणी करू शकतो. असाच बऱ्यापैकीचा भाग दिसतोय, समोरचा असेल या ठिकाणचा किंवा या ठिकाणचा, तर तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. तर आपण जाऊ आता समोर. तर म्हणजे या साईडचा जो भाग आहे आपण आलेलो तो पश्चिम साईडचा भाग. आपण आता जाणार आहे पूर्वे साईडला, म्हणजे वरती. वरती बघणार आहे काय काय, म्हणजे बालेकिल्ला वरती आहे, आपल्याला त्या ठिकाणी वरती जायला लागतंय. मी जो बोललो तो पश्चिमेचा भाग हा वाला. तर जाऊ आता आपण समोर. तर इथं बऱ्यापैकी आपल्याला वास्तू जे काय ते बघायला मिळते. तुम्ही बघाल तर हे एक प्रकारचं असं जे दगडात देव कोरलेला असतो ना त्या प्रकारचं आहे. तुम्ही बघाल तर आपण ज्या वेता दरवाजावरून आलो तर या ठिकाणी आणि या ठिकाणी तुम्हाला अशी असा पाया दिसतोय दगडांचा दोन्ही पण ठिकाणी. म्हणजे इथे दोन अशा खोल्या असू शकतात की जे पहारेकरी असतात तर त्यांच्यासाठी एक प्रकारची विश्रांतीची जागा, तर ते आळीपाळीनं जे गस्त घालत असतात या ठिकाणी, तर त्यासाठी जे वेळ पाळून जे काय असणार त्यांचं जे काय नित्यक्रम, तर त्यांच्यासाठी या दोन खोल्या आपल्याला इथं बघायला मिळतात आरामासाठी. इथं जे का पायऱ्या आहेत बऱ्यापैकी अशा बनवलेल्या मिळतात वरती, निम्म्यातून वरती. तर म्हणजे आपण वरती आलेलो आहे या ठिकाणी. हे हनुमानाच्या आपल्याला एक प्रकारची एका दगडामध्ये कोरलेली, मोठासा दगड आहे त्याच्यामध्ये कोरलेली आपल्याला एक प्रकारची मूर्ती बघायला मिळते. एक प्रकारचं कातळ कोरीव काम मारुती रायाचं आपल्याला बघायला मिळतंय. तर म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघाल तर खाली एक प्रकारचा दैत्य किंवा राक्षस म्हणा, दैत्य म्हणा, काही म्हणा, तर पायाखाली आहे हनुमानाच्या. आणि तुम्ही जर वर बघितला तर हात उगारलाय हनुमानानं. तर मंडळ तुम्ही याला बघितलं तर या मारुतीला चपेटदान मारुती बोलतात. म्हणजे हनुमानाने जे पवित्रा घेतलाय हात उघडून, म्हणजे चपेट मारण्याचा दैत्याला. जे पैलवान असतात ते वेगवेगळा पवित्रा घेत असतात. म्हणजे तुम्ही जर पैलवानकी बघितली असेल तर तुम्ही बघितलं असेल तर त्याला पवित्रा बोलतात की एखादा डाव, हा एखादा डाव बोला तुम्ही, तर पैलवान एखादा डाव घेतात म्हणजे एखादा पवित्रा घेतात. तर त्या प्रकारचा जो चपेट मारण्याचा पवित्रा या ठिकाणी हनुमानाने घेतलेला आहे. तर तुम्ही बघून घ्या व्यवस्थित. आपण नमस्कार करू मारुतीला.
तर मंडळी, तुम्ही या किल्ल्याचा जर इतिहास बघितला तर 15व्या शतकाचा इतिहास आहे. तुम्ही बघाल तर 15व्या शतकाच्या अखेरीस जो मलिक अहमद निजामशाह हा निजामशाह होता, त्याने जुन्नर प्रांताचे काही प्रांत आहेत ते काबीज केले. म्हणजे तेथील गड किल्ले असतील किंवा इतर भाग असेल तर तो काबीज केला. नंतर त्याने जो आपला मोर्चा आहे तो मावळ प्रांतात वळवला. मावळ प्रांतात बघितलं तर तुम्ही या ठिकाणी शेजारी विसापूर किल्ला असेल, लोहगड असेल किंवा तिकोना असेल, तर या प्रकारचे गड किल्ले त्याने आपल्या साम्राज्यामध्ये सामील केले. ज्या वेळेला मलिक अहमदने हा किल्ला जिंकला त्यावेळेला त्याचं नाव अमनगड असं ठेवलं. तर छत्रपती शिवरायांनी 1657 मध्ये म्हणजे जवळजवळ 70-75 वर्षांनी हा जो तिकोना किल्ला आहे तो जिंकून स्वराज्यामध्ये दाखल केला आणि त्याचं जे नाव आहे ते वितंडगड ठेवलं. तर म्हणजे त्यानंतर छत्रपती शिवरायांनी काही काळ या किल्ल्याची जी जबाबदारी आहे ती सरनोबत नेतोजी पालकर यांना सोपवली. आणि नंतर तुम्हाला माहितच असेल 12 जून 1665 या साली जो पुरंदरचा तह झाला त्या तहामध्ये छत्रपती शिवरायांनी मिर्झा राजे जयसिंग याला 23 किल्ले दिले. त्या किल्ल्यामध्ये मंडळी हा जो तिकोना किल्ला आहे तो पण होता. पण काही काळानंतर छत्रपती शिवरायांनी पुन्हा जे काही दिलेले किल्ले ते घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर जो तिकोना किल्ला आहे हा स्वराज्यात सामील झाला. तर अशा प्रकारचा थोडक्यामध्ये इतिहास हा जो आहे तो तिकोना गडाचा आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण आता जाणार आहोत वरती.